बापाने चळवळीचं वाटोळं केलं, पोराने तुमचं वाटोळं केलं. कशासाठी? तर चीफ जस्टिस व्हायचं.
महाराष्ट्राचे भूषण गवई हे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश झालेले आहेत. वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांनी यापूर्वीच ते सरन्यायाधीश होण्यासाठी त्यांनी काय केले हे पूर्वीच सांगितलं होतं आणि आता भूषण गवई हे सरन्यायाधीश झाले होते. नेमकं बाळासाहेब आंबेडकर काय म्हणाले होते ते पहा.
जजमेंटमधल्या असणाऱ्या अनेक गोष्टींवरती मी असणारा 2-3 यूट्यूब चॅनलवरती आणि पत्रकार परिषदेमध्ये की हे कसं सैद्धांतिक नाही आहे, कसं संविधानिक नाही आहे, पण बोंबलून उपयोग काय आहे? मास कन्झम्पशनसाठी फक्त ते आहे. हा, हे बरोबर आहे, हे बरोबर आहे, हे बरोबर आहे, एवढंच म्हणण्यासाठी आहे. 4-5 खासदार गेले, पंतप्रधानांकडे गेले, निवेदन सादर केलं आणि त्या पंतप्रधानांनी सांगितलं की आम्ही लागू करणार नाही, आम्ही असं लागू करणार नाहीत. अरे जजमेंट आहे, लागू करणं तुझ्या बापाची जबाबदारी आहे. उद्या एक जण कोर्टामध्ये गेला आणि हा जजमेंट लागू होत नाही, कोर्टाने ठरवलं तर ते सरकार डिसमिस होईल, पार्लमेंट डिसमिस होणार नाही, पण सरकार डिसमिस होईल. कारण का संविधानाने सांगितलं की सुप्रीम कोर्टाने जे जजमेंट दिलंय ते जजमेंट तुम्ही लागू केलं पाहिजे, ही त्या सरकारची जबाबदारी आहे. ते आपण आपल्याला फसवत राहणार आहोत. आपण जे आहोत ते आपल्याला असं फसवत राहणार आहे. ही जजमेंट जेव्हा गवईंनी लिहिलं असं मला ज्यावेळेस कळलं तेव्हा त्याच्या बापाची आठवण आली मला. त्यांनी त्यावेळेस बॅरिस्टर खोब्रागडे असताना चळवळ मातीत घातली, त्यातून कशी बशी आम्ही बाहेर घातली. तर तुम्ही सगळ्यांनी असताना म्हटलं नाही नाही गवईला घेऊनच तुम्ही ऐक्य केलं पाहिजे, अमुक केलं पाहिजे, तमुक केलं पाहिजे, धमुक केलं पाहिजे. आणि हा माणूस तिथला असताना काँग्रेस सोडायला तयार नाही आणि आम्ही आमची मानसिकता बदलायला तयार नाही. बापाने चळवळीचं वाटोळं केलं, पोराने तुमचं वाटोळं केलं. कशासाठी? तर चीफ जस्टिस व्हायचं.